नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. मी गॉगल लावला आहे. खरं म्हणजे असा गॉगल लावू नये, परंतु मला डोळ्याचा फार त्रास व्हायला लागलेला आहे. इथं वारं पण सुटलेलं आहे आणि त्याचबरोबर व्हिडिओ पण करणं गरजेचं आहे, कारण वेळ कमी आहे, परत महाराज उपलब्ध होत नाहीत. तर आता जो आम्ही विषय घेतलेला आहे तो नामस्मरणासंदर्भात घेतलेला आहे. लोकांना, भक्तांना वाटतं की आपण जास्तीत जास्त नामस्मरण करावं आणि ते केल्यामुळं आपल्याला कृपा प्राप्त होईल. कृपा प्राप्त होतीच, पण नामस्मरण करताना सुद्धा त्याला काही नियम, काही संकल्प गरजेचे आहेत. गुरुचरित्र अध्याय नंबर 29मध्ये सुद्धा याचा उल्लेख झालेला आहे. पण भक्त लोक अमुक 5 लाख, 11 लाख, 21 लाख, रोज व्हिडिओमध्ये सुद्धा रोज संख्या येते. खरं म्हणजे आपण किती नामस्मरण करतो याला महत्त्व नाही, कसं करतो याला महत्त्व आहे. <clears throat> आणि लोकांना आकडे सांगून तर त्याचा काहीही उपयोग होत नाही. ते तुमच्यासाठी आहे. आपला जेव्हा जन्म झाला तेव्हाच परमेश्वर आपल्याबरोबर असतो आणि आपला श्वासोश्वास हा परमेश्वर चालवतो. परमेश्वर त्या रूपाने आपल्या शरीरामध्ये आहे हे अनेकांच्या लक्षात येत नाही. क्षणामध्ये असलेली व्यक्ती श्वासोश्वास बंद पडल्यानंतर ती बॉडी तयार होती. हा साधा संकेत आहे, पण लोकांच्या डोक्यात जात नाही. कारण का, बोटं फिरवणं हा एकच कार्यक्रम आणि आम्ही ग्रंथ संपवला हे एक कारण. महाराज, मला असं सांगा की आम्ही भक्तांनी नामस्मरण कोणत्या पद्धतीने करावं, नामस्मरणाचे फायदे काय आणि नामस्मरणाचा आपल्या शरीरावर कसा उपयोग होतो, सांगा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. समस्त दत्त भक्तांना आमचा दोघांचाही परत एकदा नमस्कार. दत्तभक्त हो, मला असं सर्वांना म्हणजे निवेदन करायचं आहे, सांगायचं आहे प्रेमाने की आपण सर्वजण गुरुचरित्र पारायण करतो, दत्तभक्ती करतो, दत्तगुरु महाराजांचं नामस्मरण करतो, उपासना करतो आणि स्वामींची उपासना करतात, श्रीपादांची उपासना करतात. परंतु सर्व भक्तांच्या मनामध्ये असं असतं की आम्ही एवढी उपासना केली, आम्ही एवढी संख्या नामस्मरण केलं, तेवढी नामस्मरण केलं. तर नामस्मरण जे आहे हे आपल्या ठिकाणी जे नामस्मरण होत असतं, हे नामस्मरण मोजण्याची काही गरज नाही. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सद्गुरुनाथ श्रीपाद श्री वल्लभ स्वामी समर्थ आणि दत्तात्रय नरसिंह सरस्वती स्वामी महाराज हे ब्रह्मांड नायकाची जी काय आपण उपासना करतो ती तुम्ही कशी मोजणार? आणि ती उपासना मोजली कशासाठी मोजायची? आपल्या कुठल्याही मागण्या असतील त्या मागण्यासाठी तुम्ही जर समजा या गोष्टी करत असाल तर त्यांनी ते पूर्ण होईल अशातला काही भाग असत नाही. आपला देह जो निर्माण केलेला आहे हे परमेश्वरी कृपेनेच आपल्याला हा संपूर्ण देह प्राप्त झालेला आहे. आपली ज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय, पंचप्राण हे सर्व गुरु महाराजांनी गुरुचरित्रामध्ये सांगितलेलं आहे. ह्याच्या व्यतिरिक्त आपण जे सर्व गुरु महाराजांची सेवा करताना ती एकनिष्ठपणे करावी, निष्ठापूर्वक करावी, ध्यानपूर्वक करावी आणि निस्वार्थपणे करावी, हा याच्यातला उपयोग म्हणजे एक मुख्य प्रमुख उद्देश आहे. आता नामस्मरण करताना लोक माळा घेतात, माळा जप करत असताना 108 मणी पटकन ओढून होतात, परंतु त्यावेळेला आपले 108 श्वास होतात का, ह्या गोष्टी प्रश्न अवघड आहे ह्या गोष्टीचा. तर मला सर्व भक्तांना अशी विनंती करायची इच्छा आहे की आपण सकाळी उठल्यानंतर देवाच्या ठिकाणी सुचिरभूत अवस्थेमध्ये असताना नामस्मरण करायला बसल्यानंतर प्रथम आपल्या मनाला स्थिर करावं, मनाला स्थिर करण्याचा प्रयत्न करावा आणि मन स्थिर झाल्यानंतर जे नामस्मरण आपल्याला आवडत आहे, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्री गुरुदेव दत्त किंवा आपल्या जे काही आवडतं नाम आपण घेतो की ज्या नामामुळं आपल्या ठिकाणी शारीरिक आपल्याला शक्ती प्राप्त झाली पाहिजे, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. आणि म्हणून जर आपण हे नामस्मरण करताना आपण श्वासयुक्त नामस्मरण केलं तर आपोआपच आपल्याला कळेल की आपल्या शरीरातील आपला श्वास दीर्घ होत जातो.
तो एकदा सॅम्पल दाखवा त्याचा.
आता बघा, आपण जे साधा श्वास घेतो तर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जप म्हणताना 4-5 श्वास निघून गेले. तेच आपण अंतःकरण श्वासयुक्त नामस्मरण करताना जर आपण म्हणलं अशा पद्धतीनं दीर्घ श्वसन झाल्यामुळं जप पण होतो. आपल्या शरीरामध्ये एखादी दुसरी व्याधी असेल काही तर ती नष्ट होण्यास या ठिकाणी फायदा होऊ शकतो. मन स्थिर होतं, मन प्रसन्न राहतं आणि आपण जे नामस्मरण केलं त्या नामस्मरणाचा आनंद आपल्या शरीरामध्ये कायम टिकतो. ही या गोष्टीची अनुभूती प्रत्यक्ष मी देखील नामस्मरण करताना आमच्या गुरु महाराजांनी सांगितलं तसंच श्वासयुक्तच करतो. आपण बहुतेक दत्तभक्तांनी वाचलं असेल की परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी देखील मार्गदर्शन करताना असंच म्हणलं आहे की श्वासे श्वासे दत्तनाम स्मरात म्हणून. जे दत्त संप्रदायातली लोक आहेत त्यांनी तरी कमीत कमी श्वासयुक्त नामस्मरण करून आपली प्रकृती नीट ठेवण्यास श्वासयुक्त नामस्मरणाचा आपल्याला किती फायदा येतो याची अनुभूती एकदा घ्यावी. आणि ज्या पद्धतीने एकदा तुम्ही सकाळी संध्याकाळी ध्यान धारणेला बसायला सुरुवात केली की तो आनंद जो मिळतो तो आपण मोजू शकत नाही. म्हणून मोजून जी मोजून उपासना होते त्या उपासनेचं फळही तेवढ्यापुरतं तेवढंच मोजून मिळतं. परंतु श्वासयुक्त अंतःकरणाने केलेलं नामस्मरण आपल्या आत्म्याला आनंद देतं, आपल्या शरीराला आनंद देतं, मन एकाग्र होतं आणि गुरु महाराजांची उपासना केल्याचा आनंद आपल्याला निश्चितपणे मिळतो, असं माझा स्वतःचा अनुभव आहे. इतरांनाही ते मार्गदर्शन आम्ही करतच असतो, पण आज या निमित्ताने परत एकदा की बा आपणाला जेवढं शक्य असेल आपण श्वासयुक्त नामस्मरण करा. दीर्घ श्वसन होईल, शारीरिक व्याधी मिटतील, इतर काही छोटे मोठे आजार जे शरीराला होतात ते देखील यांनी नष्ट होतात. याला कुठल्या डॉक्टर किंवा वैद्याची सल्ल्याची गरज नाही. फक्त गुरु महाराजांवर एकनिष्ठपणे श्रद्धा, अनुतप्त अंतःकरणाने केलेली गुरु महाराजांची सेवा आणि गुरुचरणाठायी प्रचंड विश्वास. वारंवार आमच्या व्हिडिओमध्ये सतीशरावही सांगत असतात आणि मी सांगत असतो की आपण गुरुभक्ती करतो, दत्तात्रेयांची भक्ती आपण करतो, गुरुचरण आपण धरलेत, त्यामुळे आपण आता काळजी सोडा, दुःख विसरा, आनंदाने नामस्मरण करताना थोडीफार दुःख ही प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये परमेश्वराने अपेक्षित ठेवलीच आहे. जसं काळ असतो, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, हे सतत ऋतू बदलत असतात, त्या पद्धतीनं या ठिकाणी सर्व चालूच असतं. कधी आनंद मिळतो, कधी दुःख मिळतं, हे सगळं चालू असताना देखील आपल्या ठिकाणी आपण ही कास धरायला पाहिजे, आपण सोडलं नाही पाहिजे ते श्वासयुक्त नामस्मरण. विचार करा परत एकदा आपण की आम्ही जे चौघांनी आता या ठिकाणी गुरुचरित्रामध्ये या ठिकाणी गोगावला सांगितलेलं आहे, लोकांनी हे करून पाहावं की सकाळी उठल्यानंतर श्वासयुक्त नामस्मरण करा 10 मिनिट, संध्याकाळी झोपायच्या अगोदर 10 मिनिट. ज्या वेळेला आपल्याला सवय लागेल तेव्हा आपण असं म्हणाल की आम्ही आता भरपूर वेळ बसू, तेणेकरून आम्हाला आत्मानंद प्राप्त होतोय. याने आत्मानंद जर प्राप्त होत असेल तर ही गोष्ट सर्व भक्तांनी जरूर करावी. हे आपणा सर्व दत्त भक्तांना, स्वामी भक्तांना आमच्या दोघांची नम्र विनंती.
महाराजांनी हे जे सांगितलंय तर त्याचं उदाहरण असं, आपला श्वास वर खाली असतो, श्वास घेणं आणि श्वास सोडणं. तर तुम्हाला मी ते 3 जप, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, म्हणजे तुमचा श्वासोश्वास पण होईल आणि तुमचं नामस्मरण पण होईल. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये, श्रीपादराजम शरणम प्रपद्ये, असे जे विविध जप आहेत. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, थोडं कमी जास्त होईल, परंतु श्वासोक्त नामस्मरण आपल्या आरोग्याला चांगलं आहे आणि आपले श्वासोश्वास वाया जात नाही. आणि जे करतो थोडी जपाची संख्या कमी होईल, परंतु त्याला आधार चांगला आणि त्याला तुमची शारीरिक जी बांधणी आहे त्याचाही उपयोग करून घेता येईल आणि तुम्हाला शाश्वत नामाचा भविष्यामध्ये जास्तीत जास्त फायदा होईल.
जे चांगले विचार आहेत ते सांगण्याचा प्रयत्न आम्ही करतो. कारण लोकांचं झालं नारळ हार पेढे, जायचं दोरे बांधायचे आणि त्या देवाकडून इतक्या अपेक्षा व्यक्त करायच्या. तर आज सकाळी आमची चर्चा झाली, तो व्हिडिओ मी करतोय की लोक देवाकडं फक्त मागायला आणि दुःख सांगायला जातात. तर ह्याचं विवेचन नंतरच्या व्हिडिओमध्ये आम्ही करत आहोत. तर आपण आजचपासून श्वासोक्त नामस्मरणाला सुरुवात करू आणि आपल्या कुटुंबाला आणि आपल्या स्वतःला आणि आपल्या शरीराला चांगलं आरोग्य लाभावं अशी प्रार्थना करूया. अवधूत
चिंतन श्री गुरुदेव दत्त.